नमस्कार मंडळी, तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. प्रत्येकांच्या घरातली समस्या आहे की लहान मुले ही ड्रायफ्रूट्स खायला पाहत नाहीत. ड्रायफ्रूट्स म्हटलं की ते लांब पळतात, त्यांना नको असतात. लाडू लहान मुले नक्कीच आवडीने खातील, कारण इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स हे मिक्सरला लावून घेतले आहेत. त्यामुळे इथे कुठेही काजू, बदाम, पिस्त्याचे कुठेही काप मिळणार नाहीत. त्यामुळे लहान मुलांना कळणारच नाहीत हे लाडू कशाचे आहेत ते, त्यामुळे ते आवडीने खातील. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला हा वजन काटा आहे तो वाटी ठेवून सेट करून घेणार आहे. त्यानंतर मी ते सर्व साहित्य हे वजनी प्रमाण आणि वाटी प्रमाण या दोन्ही प्रमाणाने दाखवले आहे. बदाम मी इथे पन्नास ग्राम घेतले आहेत, म्हणजे इथे सर्व ड्रायफ्रूट्स हे मी पन्नास ग्रामच्या आसपासच घेतले आहे. काजू, सूर्यफुलाच्या बिया, त्यानंतर भोपळ्याचे बिया, सफेद तीळ सर्व हे मी पन्नास ग्राम घेतलं आहे. आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर वा अर्धी वाटी या प्रमाणाने घेतलं आहे. इथे हालीम मी फक्त पंधरा ग्राम घेतला आहे आणि पिस्ता इथे मी वीस ते एकवीस ग्राम घेतला आहे. बाकी सर्व साहित्य मी इथे पन्नास ग्राम घेतलं आहे. तसेच इथे मी मखाना हा सुद्धा पन्नास ग्रामच घेतला आहे. आता गॅसवर कढई ठेवून गॅस मंद ठेवूया आणि दोन चमचे खसखस भाजून घेऊया. त्यानंतर आपल्याला खसखस भाजून झाल्यानंतर खसखस काढून ठेवूया आणि इथे हालीम आहेत ते भाजून घेऊया. हालीममध्ये भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असल्यामुळे मी प्रत्येक लाडूमध्ये हालीमचा वापर केला आहे. हालीमसुद्धा व्यवस्थित भाजले, अशी तडतड उडायला लागले की काढून ठेवूया. त्यानंतर आपण पांढरे तीळ भाजून घेऊया. पांढऱ्या तिळचा हलका रंग बदलला की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे तीळसुद्धा अतिउष्ण असतात, त्यामुळे थंडीच्या दिवसात यांचे सेवन केले जाते. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट पावडरसुद्धा आपण मंद आचेवरच भाजून घेणार आहोत. थोडं परतून घेऊया, याचा रंग बदलता कामा नये. दोन तीन मिनिटात छान भाजून झाले की ही पावडर काढून घेऊया. त्यानंतर एक चमचा तूप टाकून काजू आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. काजूचा रंग बदलेपर्यंत म्हणजे हलका त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला काजू परतून घ्यायचे आहेत. काजूचा रंग बदलला आहे, आता आपण काजू काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच तुपामध्ये सूर्यफुलाच्या बिया परतून घ्यायच्या आहेत. एका दोन मिनटं परतून घेतल्यानंतर या बिया काढून घेऊया.
आता पुन्हा एक चमचा तूप टाकून आपल्याला बदाम या तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. बदामाला देखील छान डाग आल्यानंतर आपल्याला हे बदाम काढून घ्यायचे, तोपर्यंत आपण छान परतून घेऊया. सर्व सुकामेवा हा तुपामध्ये परतून घेतल्यामुळे छान कुरकुरीत होतो आणि त्यापासून तयार झालेले लाडू देखील चवीला खूप छान लागतात आणि जास्त काळ टिकतात, त्यामुळे तुपामध्ये परतून घ्यायचे. आता आपण पिस्ता परतून घेऊया. इथे कढई चांगलीच गरम झाली आहे, त्यामुळे सर्व साहित्य मी हे मंद ते मध्यम आचेवर परतून घेणार आहे. त्यानंतर आपण भोपळ्याचे बियासुद्धा याच तुपामध्ये परतून घेणार आहोत. भोपळ्याचे बिया देखील छान परतून झाल्या आहेत. आता आपण एक चमचा तूप टाकून मखाना छान परतून घेऊया. मखानामध्ये सुद्धा भरपूर फायबर असतं आणि खूप पौष्टिक असतं, त्यामुळे मखानासुद्धा या लाडूमध्ये मिक्स करूया, म्हणजे त्याची लाडूची चव आहे ती अजून दुप्पटीने वाढते. आता इथे आपलं सर्व सुकामेवा भाजून झाला आहे, तो आपण मिक्सरच्या भांड्यात आता हे एक एक करून सर्व ड्रायफ्रूटची पावडर करून घेणार आहोत. सुरुवातीला मी इथे भोपळ्याच्या बिया मिक्सरला लावल्या, त्यानंतर काजू आणि बदाम एकत्रच मी इथे मिक्सरला लावून याची पावडर करून घेणार आहे. आता आपण हालीम बारीक करून घेणार आहोत. हालीमसुद्धा बारीक करून झाले आहे. आता आपण पिस्ता इथे पावडर करून घेणार आहोत पिस्त्याची. अगदी पावडर करायची नाही आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे पांढरे तीळ घेतले आहेत, ते मिक्सरला लावणार नाही आहे. तसेच खसखस आणि डेसिकेटेड कोकोनट पावडर तीसुद्धा मिक्सरला न लावता अशीच घ्यायची आहे. नंतर आपल्याला सूर्यफुलाच्या बिया मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण मखाना मिक्सरला लावून छान पावडर करून घेणार आहोत. इथे आपला सर्व मखाना मिक्सरला लावून झाला आहे. आता इथे मी पन्नास ग्राम डिंक घेतला आहे, तो सुद्धा मिक्सरला लावून घेऊया. डिंकसुद्धा आपला छान बारीक झाला आहे.
इथे मी दोन चमचे सुंठ पावडर आणि चवीपुरता मीठ टाकलं आहे. थोडंसं गोडाच्या पदार्थात मीठ असेल ना तर गोडाचा पदार्थ दुप्पटीने चवीला छान होतो, त्यामुळे मी थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि दोन वाटी इथे मी सेंद्रिय गूळ बारीक चिरून घेतला आहे, दोनशे ग्रामच्या आसपास आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून मिक्सरला एकदा लावून घ्यायचं आहे. जास्त फिरवायचं नाही आहे, एकदाच फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ छान यामध्ये मिक्स होतो. अशा प्रकारे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे आपलं लाडूचं मिश्रण व्यवस्थित तयार आहे. आता लाडूचं मिश्रण एका परातमध्ये काढून घेऊया. त्यानंतर दोन चमचे मी साजूक तूप घेतलं आहे. हे साजूक तूप आपल्या या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर आपल्याला यापासून छान लाडू वळायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे लाडू अगदी सहज वळता येतात. अशा प्रकारे हातामध्ये लाडूचं मिश्रण घट्ट दाबून घ्यायचं, त्यानंतर मग हातामध्ये लाडवाला अशा प्रकारे खेळवायचं, म्हणजे लाडू छान तयार होतो. हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. आपल्याला हाडांच्या काही समस्या असतील, कंबरदुखी असेल, केस गळती असेल, तसेच मुलांच्या बुद्धीसाठी तर खूपच फायदेशीर आहेत हे लाडू. त्यामुळे या लाडवाचे दिवसातून एक किंवा दोन वेळा सेवन हे करायलाच पाहिजे. अतिशय गुणकारी हे लाडू तयार आहेत. आणि हे लाडू अगदी कमीत कमी तुपामध्ये गुळाचा पाक तयार न करता देखील अगदी सहज वळता येतात आणि अगदी खुसखुशीत बनवून तयार होतात. चला तर मग तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.